उद्या आहे एकादशी. एकादशीसाठी मी एक छान असं विठ्ठलाचं भजन बोलत आहे. चला तर आपण आता डायरेक्ट भजनाला सुरुवात करूया. तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, पताका बांधून काठीला, पताका बांधून काठीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. दर महिन्याच्या एकादशीला विठूच्या भेटीला जातो पंढरीला. दर महिन्याच्या एकादशीला विठूच्या भेटीला जातो पंढरीला. दर महिन्याच्या एकादशीला विठूच्या भेटीला जातो पंढरीला. वैष्णवांचा मेळा झालाय गोळा, वैष्णवांचा मेळा झालाय गोळा, चंद्रभागेच्या काठाला रे चंद्रभागेच्या काठाला. तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, पताका बांधून काठीला. तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, पताका बांधून काठीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. वैष्णवांचा मेळा झालाय गोळा चंद्रभागेच्या काठाला. वैष्णवांचा मेळा झालाय गोळा चंद्रभागेच्या काठाला. रे विठ्ठला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. एकादशीला धरून उपवास पांडुरंगाची लागली आस. एकादशीला धरून उपवास पांडुरंगाची लागली मला आस. गजर चालला फराळ खाल्ला, गजर चालला फराळ खाल्ला, पताका घेऊन पाठीला, पताका घेऊन पाठीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, पताका बांधून काठीला, पताका बांधून काठीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला रे विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय.